नर्मदे हर. या ठिकाणी बघा, दादाजी ग्रुप आश्रम डोंगरगाव. या डोंगरगावामध्ये रात्रीची आमची विश्राम व्यवस्था होती ह्या दादाजी ग्रुप आश्रममध्ये. आणि रामजानकी मंदिर आहे इथे. या मंदिराचे आहे ना आम्ही आहे ना आज दर्शन घेऊन सकाळी आहे ना मी आजच्या नर्मदा परिक्रमेची आहे ना आजची सुरुवात केलेली आहे. आज आहे 10 तारीख. 10 तारखेची नर्मदा मैयाची आरती करून आणि 33 कोटी देवतांचे दर्शन घेऊन आणि भगवान सूर्यदेवता अजून आलेले नाही आहे या ठिकाणी. आणि आपले नर्मदा किनारा मार्ग, हे किनाऱ्या मार्गे आपली जी नर्मदा परिक्रमा चालते, हे किनारा मार्ग आहे. आणि आजची सुरुवात ही 10 तारखेची आहे. रामजानकी मंदिर यांचे दर्शन घेऊन नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी आपण डोंगरगाववरून आहे ना, डोंगरगाववरून घाटपिपरिया, डोंगरगाववरून घाटपिपरिया या ठिकाणी आपण चाललेलो आहे. हा आपला नर्मदा परिक्रमा मार्ग. सूर्यदेवताचे दर्शन झालेले आहे. आणि डोंगरगाववरून पिपरिया हे 4 ते 5 किलोमीटर अंतर आहे. आणि कालची जी वाटचाल आपली झाली, कालची जी वाटचाल झाली ती अंदाजे आपले 34 ते 35 किलोमीटरपर्यंत कालची वाटचाल झाली या ठिकाणी. आणि हे सूर्यदेवताचे दर्शन झाले, सूर्यदेवताचे. नर्मदा परिक्रमा मार्ग आज पोहोचल्याला भरपूर दिवस झालेत, 70-71 दिवस झालेत मला या ठिकाणी मी माझी परिक्रमा चालू आहे. 70-71 दिवसामध्ये मला भरपूर असे काही अनुभव आलेले आहेत. नर्मदा परिक्रमा मैयाचे भरपूर वेळा दर्शन झाले, भरपूर वेळा दर्शन होऊन आनंद वाटतो, दर्शन झाले का आनंद वाटतो या ठिकाणी. आणि परिक्रमावासी या ठिकाणी आहे ना, परिक्रमावासी भरपूर कमी झालेले आहेत आपण जर पाहिलं तर चालण्यासाठी. आज आमच्या आश्रमामध्ये 15 ते 20च लोक, 15च लोक होते, जास्त पण नाही, 15च लोक होती, 15-16 लोक एवढे असतात आश्रमामध्ये, जास्त लोक नसतात या ठिकाणी जर आपण पाहिलं तर. आणि काही गाड्यांनी जास्त प्रवास करतात, गाड्यांनी भरपूर लोक जायला लागले गाड्यांनी आणि आपली परिक्रमा पूर्ण करून घेतात.
ठीक आहे. तर आपण या दोन्ही इथे असा रस्ता आहे झाडांच्यामधून, तर फिरून फिरून रस्ता आलेला आहे, त्याच्यामुळे थोडं लांब पडत आहे. नर्मदे नर्मदे नर्मदे. अरे या ठिकाणी आपण घाट पिपरी या ठिकाणी आलेलो आहे आणि आपला हा नर्मदा परिक्रमा मार्ग या ठिकाणी जर पाहिलं तर आपण घाट पिपरिया या ठिकाणी आपण या ठिकाणी आलेलो आहे. हा जो आपला घाट पिपरिया या ठिकाणी आता सध्या आपण या ठिकाणी आपण पाहू शकता, हे आपण घाटपिपऱ्यात एंट्री केलेली आहे या ठिकाणी. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपले आहे ना महारेवा समिती आहे ना, हे गाव आहे ना डबला गाव आहे. डबला गावामध्ये बरेली आहे. बरेली गावामधून आहे ना आपला हा जो रायसन जिल्हा, रायसन देशाचे परिक्रमावासींसाठी एवढी जबरदस्त ही जी गावकरींची आहे ना जे मुलं आहेत हे सर्व यांनी आहे ना एक बोर्ड लावला ह्या ठिकाणी. जर आपण पाहिलं ना तर एवढी व्यवस्थित सेवा द्यायला त्यांना आणि आपले याच्यासाठी आहे ना हे भोजन आणि जेवणाचे नाश्ता प्रसाद हे लोक करतात इथे रस्त्यावरती. नर्मदे नर्मदे. अरे या ठिकाणी बघा आपण आहे ना डबला गाव आहे ना, या डबला गावामध्ये आहे ना आणि एक आम्हाला सकाळ सकाळी ना त्या आहे ना डबला गावाच्या मुलांनी आहे ना आम्हाला आहे ना एक भोजन प्रसादी दिली आणि त्यांनी एवढा मस्त भोजन प्रसाद, खीर, पुरी, भाजी, लोणचं, पापड, एक स्लाईट म्हणून आहे ना आम्हाला आहे ना सर्व त्यांनी आहे ना त्याच्यामध्ये सर्व काही वस्तू दिल्या. आणि डबला गाव अत्यंत सुंदर आणि नर्मदा मैया तटावरती हे गाव आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे जे परिक्रमावासीची आहे ना भरपूर सेवा करतात. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण आहे ना मांगरोल गावामध्ये आलेलो आहे. मांगरोल गावातून आपल्या परिक्रमावासींची प्रत्येक ठिकाणी एवढी आहे ना किलोमीटरवरती सेवा केली जाते, एक एक किलोमीटरवरती सेवा दिली जाते आणि एवढी जबरदस्त सेवा या मांगलोर गावामध्ये का भरपूर एंट्रीलाच आमची अशी एंड अजून एंट्री आहे. त्या ठिकाणी आपण जर आलो तर पाहतो तर या ठिकाणी बघा अशी आपल्याला परिक्रमावासींसाठी सेवा दिली जाते. नर्मदे. तर या ठिकाणी बघा आपल्याला जे मांगरोल आहे ना ग्रामपंचायत ही जी आहे ना मांगरोल गाव आहे ना बरोबर नर्मदा मैया तटाला बरोबर खेटून या ठिकाणी जर पाहिलं तर आपण मांगलोर गावामधून आहे ना भोजन प्रसादी घेऊन पुढे आहे ना मांगलोर हे गाव आहे, इथे आहे ना ग्रामपंचायत आणि सर्व या ठिकाणी आहे ना भोजन प्रसादी आणि हे या ठिकाणी सर्व मोठमोठे 4-5 आश्रम आहेत आणि आमचा हा परिक्रमा रोड आहे. नर्मदे नर्मदे यार.
या ठिकाणी बघा, आपण आत्ता आहे ना एक बरेली हा हवे आहे, या हवेने आपण चालू आहे अलीगंजला. अलीगंजवरून आपल्याला आहे ना नर्मदा मैया तट आहे, या किनारा मार्गे जायचा. आत्ता जो हवे आहे या हवेवरती आपण बरेली हवे, मध्य प्रदेश बरेली हवे या ठिकाणी आपण या ठिकाणी आत्ता आहे ना आपण आहे ना या ठिकाणी नर्मदे हर, नर्मदे हर या ठिकाणावरून आलेलो आहे आपण. आणि पुढे आपल्याला आहे ना एक बरेली बरेली अलीगंज, अलीगंजवरून आपल्याला जायचं आहे या ठिकाणावरून. अलीगंज या ठिकाणी आहे ना आपल्याला अलीगंजवरून नर्मदा मैया तट आहे. आणि आपण सकाळी निघलेलो आहे. हा जरा आहे ना एक रोड मार्ग असल्यामुळे आहे ना चालायला हवे हवे असल्यामुळं गाड्या भरपूर येतात चालण्यासाठी. खरोखर आहे ना थोडासा हवे असल्यामुळं त्रास होतो आणि आपल्याला रस्त्याच्या आहे ना किनारा मार्गे चालायला लागतं, कडाने रस्त्याच्या बाजूने चालावं लागतं या, कारण गाड्या जरा स्पीडने येतात. ह्या कारणामुळं आपण जेवढे परिक्रमावासी आहे हे आपल्या रस्त्याच्या बाजूने चालत असतात आणि थोडा वेळ लागतो चालायला, कारण गाड्या बघत बघत चालायला लागतं या ठिकाणी. आणि आपण नर्मदा मैयाला थोडं सोडून आता आपण हवेने एक 4 किलोमीटर जाणार, परत आपण नर्मदा मैया तटमार्गे जाणार. नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपल्याला आहे ना अलीगंज तो हवे बरेली हवे आहे ना, हा जो हवे सोडून गेल्यानंतर अलीगंज गावामधून आहे ना आपल्याला आहे ना एक नर्मदा परिक्रमा मार्ग आहे असा आपण हा जो मार्ग आहे या ठिकाणी आहे ना आपण हे बघा, हा आपला नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. अलीगंजमध्ये आलो आहे आपण या ठिकाणी आणि आपण हा आपला मार्ग आहे नर्मदा परिक्रमा मार्ग. हवे सोडून बरेली हवे सोडून आल्याच्यानंतर आपल्याला या पुढे या मार्गे आपल्याला आपली जी परिक्रमा चालते या मार्गे चालते अलीगंज गावातून MP Madhya Pradesh या ठिकाणी आपण नर्मदे हर या ठिकाणी बघा आपल्याला हा जो अलीगंज आहे सर, आपण ह्या अलीगंज गावातून चाललेलो आहे या ठिकाणावरून नर्मदे या ठिकाणी बघा अलीगंजमध्ये आम्ही आहे ना एक आहे ना म्हणजे परिक्रमावासींनी ना 3 जणांनी आपले ना डाक पार्सल म्हणजे ना घरी आहे ना जरा एक कुरिअर पाठवलं ते ह्या घरामधून. हे एक डाक पार्सल घर आहे या ठिकाणी अलीगंजमध्ये, ह्या ठिकाणावरून कुरिअर केले आपल्या महाराष्ट्रासाठी. नर्मदे हर नर्मदे हर. या ठिकाणी बघा आम्ही आहे ना आता नर्मदा मैयाच्या आहे ना तटावरती किनाऱ्यावरती ना हा जो सीताराम आश्रम आहे इथं अलीगंजमध्ये ना या ठिकाणी आहे ना सीताराम आश्रम आहे. या सीताराम आश्रमपासून आम्ही आहे ना या ठिकाणावर नर्मदा मैया आहे, नर्मदा मैयाचा इथं घाट आहे. या घाटावरून आम्हाला आहे ना या आहे ना ह्या मार्गे आमची आहे ना जी परिक्रमा चालणार आहे ह्या ठिकाणावरून आहे ना थोडे थोड्या दिवस आम्हाला नर्मदा मैया तट आहे, तट मार्गे आम्ही जाणार आहे थोड्या दिवस, एकदम किनारा मार्ग, बिलकुल किनारा तट मार्गेच परिक्रमा असते, पण आता बिलकुल किनारा मार्गे आम्ही बिलकुल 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 किनारा मार्गे जाणार आहे या ठिकाणावरून. नर्मदे हर या ठिकाणावरून.
हा, भारी वजन त्याचं तर 2 किलो वजन आहे.
1 किलोमीटर से ऊपर हो जाना है.
यस, माँ नर्मदा किनारा हे जे आहे ना परिक्रमा असे केले अन्न क्षेत्र आहे माँ नर्मदा. इथं राहायची पण व्यवस्था आहे या ठिकाणी. हे बराबर किनाऱ्याच्या बाजूला आहे. हे बघा, हे किनारा आहे माईचा किनारा आणि किनाऱ्या किनारी आम्हाला आहे ना 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरून थोडं वर चढायचं. हा अलीगंज या ठिकाणी, अलीगंजवरून आम्ही पुढे मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने पुढे मार्गस्थ झालेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा, आम्ही आहे ना आता आहे ना बिलकुल तटमार्गे आहे आणि तट आम्हाला आहे ना 1 ते 1.5 ते 2 किलोमीटर अंतरापर्यंत हा तट आहे. आणि इथं आहे ना जो अलीगंज घाट आहे, या घाटावरून आम्ही पुढे आहे ना तटमार्गे पुढे निघालेलो आहे. आणि आम्ही 1 ते 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावरती आम्हाला मैया हा बिलकुल असा तट आहे. तटामार्गावरून थोडं वर चढायचं म्हणजे तटमार्ग आहे आमची नर्मदा परिक्रमा ही. नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी बघा, आपल्याला आहे ना अलीगंजपासून आपण ज्या वेळेस अलीगंजला येतो ना, अलीगंजवरूनच आपल्याला नर्मदा मैया आहे ना एकदम बिलकुल तट आहे ना अलीगंजला आहे ना लागतो. आणि दुसरा आहे ना आपल्याला 2 ते 3 किलोमीटर चालण्यासाठी आहे ना तो एक आपल्याला तट जो लागतो ना तो एक लागतो. त्यानंतर आपल्याला जो MP मध्य प्रदेशमधून आहे ना तो लागतो आपल्याला आहे ना हे जे रायसन जिल्हा आहे, रायसन जिल्ह्यामध्ये आपण आणि जो MP मध्य प्रदेशमध्ये तो तट लागतो ना. त्यानंतर आपल्याला जो तट बनवला आहे, आपल्याला जो नर्मदा मैया किनारी जाण्यासाठी जो तट बनवला आहे सरकारने, गव्हर्नमेंटनी, MP सरकारनी, तो आपल्याला वरून जो आहे ना नर्मदा मैयाच्या आहे ना वरच्या भागावरून आहे ना आपल्याला एक रस्ता बनवला आहे, सिमेंटी रोड आहे, त्या ठिकाणावरून चालते. आणि आता आपण ह्या ठिकाणी आलेलो आहे या तटमार्गे आणि आपली ही समोर दिसते आपल्याला हे नर्मदा मैया आहे. या ठिकाणी आपल्याला समोर दिसते ती नर्मदे ए यार. या ठिकाणी बघा, ही नर्मदा ही वाळू आहे ना ही गोड पाण्यातली म्हणजे दुसऱ्या ठिकाणची वाळू आहे. आणि हीच या ठिकाणी आपण जो पाहतो ना नर्मदा मैयाच्या आहे ना नर्मदा मैयाच्या याच्यामधली जी अशी जी आपल्याला दिसते ना ही रेत म्हणजे वाळू. आणि या ठिकाणी आज एवढी नर्मदा मैया एवढं देते सोनं हे ते भरपूर काही पार हिरेसुद्धा आपल्या नर्मदा मैयाच्या याच्यामध्ये भेटतात. या ठिकाणी आपलं नर्मदा मैयाच्या पात्रामध्ये आज नर्मदा मैया एवढी ते. आणि या ठिकाणी जे कणकड आपण म्हणतो ना हे काढतात वाळू सोडून या ठिकाणी आहे ना. आपण जर पाहिलं ना नर्मदा मैयाच्या ज्यावेळेस आपण किनारा मार्गे चालत असतो ना त्या ठिकाणी हे जे बघा इथे आहे ना मोठमोठे जे छोटे छोटे असे दगडी काढतात, कारण वाळू सोडून देतात, दगडी काढतात. आज याला महत्त्व आहे या ठिकाणी नर्मदा मैयाच्या किनारे. आपल्याकडे आज आपण पाहतो आपल्याकडे अशा ज्या महाराष्ट्र बघतो, या महाराष्ट्रामध्ये भरपूर असे हे असे भेटतात छोटे छोटे हे कणकड आपण म्हणतो ना हे. पण आज ह्या ठिकाणी आहे ना पाहिलं तर आपल्याला आहे ना हे पहा, आपल्याला ह्या ठिकाणी जर पाहिलं तर आपण जर बघतो तर इथं वाळूचे एवढी वाळू आहे, एवढी वाळू आहे, एवढी वाळू आहे. तर आपण या ठिकाणी एवढी वाळू आहे बघा, तर आपण असं बघू शकतो हा, ही एवढी वाळू सोडून हे लोक हे जे छोटे छोटे ना कणकड काढतात, म्हणजे याला इकडे किंमत आहे. वाळू किती आहे, किती पण वाळू आहे, वाळू एवढी स्वस्त आहे या ठिकाणी. आणि नर्मदा मैया एवढी एवढी नर्मदा मैयाच्या पोटामध्ये पात्रामध्ये एवढे काही काही वस्तू आहेत. नर्मदा मैया कितीतरी आपण याच्यामध्ये करोड अब्जाधीश लोकांना इथे हे करते, पाणी विणी कितीतरी पाणी. आज या ठिकाणावरून जी आपली मैया चालते, आज मैया त्या ठिकाणावरून चाललेली आहे, त्या बाजूने चाललेली आहे, त्या दक्षिण तटांना खेटून मैया चाललेली आहे. आणि काही वेळेस आपण ज्या वेळेस नर्मदा मैयाच्या वरच्या भागाने जात होतो त्यावेळेस मैया ह्या भागाला चिटकून जात होती. आज ते आता ती त्या भागाला चिटकून चाललेली आहे थोड्या किलोमीटर प्रमाणामध्ये. आणि आपण परत ह्या सरळ अशा रेषेत चाललेलो आहे. नर्मदे दे हर. या ठिकाणी बघा आपल्याला हे समोरून आहे ना, इकडनं जी आहे ना आपल्याला मैया आहे. आणि आपल्याला आता आहे ना एक गाव येणार आहे, छोटंसं गाव आहे. आपली हे जे परिक्रमा मार्ग आहे आणि ही आमची परिक्रमा वाशी आहे आणि थोडीशी थकलेली आहे. नर्मदे यार. आणि या ठिकाणी आम्ही सर्व परिक्रमावासी 1 2 3 4 5 हे 5 परिक्रमाचे एक पाठीमागं बाबा पाठीमागं राहिलेले आहेत, ते पाठीमागून येतील. आणि या ठिकाणी आम्ही चाललेलो आहे. हा जो आहे ना परिक्रमा रोड आहे. आणि आमच्या आहे ना एक ह्या शेजारी सर्व बाबळी आहे. आणि इकडे जर पाहिलं तर आमचा आहे ना हरभरा आहे चणा या ठिकाणी आम्ही चाललेलो आहे. आता आम्ही आहे ना जो अलीगंजवरून आलो, अलीगंजवरून थोडा नर्मदा तट लागला आणि तटामार्गे आम्ही येत आल्याच्यानंतर थोडंसं वरती जी मैया आहे ना परत इकडे ज्या किनारा जो ह्या जो तट आहे ना याला तट त्याला चिटकून आली होती. कारण मैया काय करते ज्यावेळेस राऊंड मारते ना असा नागमोडी होत चालते ना त्यावेळेस ती आहे ना असे इकडं चिटकून चालते, परत तिकडून चिटकून चालते, त्यावेळेस तर आपल्याला चालण्यासाठी तट भेटतो. पण नागमोडी होत असताना ना आपल्याला तट आहे ना चालण्यासाठी भेटत नाही. कारण मैयाने आहे ना ह्या ठिकाणी आहे ना आपल्याला आहे ना इथून जे रूप आहे ना मैयाचं रौद्र रूप आहे, कारण मैया जरा व जोरात वाहते ह्या ठिकाणी, त्याच्यामुळं आपल्याला आहे ना एकदम चिटकून चालता येत नाही मैयाला, आपण थोडंसं बाजूने चालतो. आणि हा जो नर्मदा परिक्रमा मार्ग आहे या ठिकाणी जर पाहिलं तर तुम्ही, आणि हे हरभरा हे जे बनवला जातो हरभरा या ठिकाणी आणि नर्मदे आणि हे आपली मैया, मैया आमच्या संग बरेच दिवस चाललेली आहे. या ठिकाणी बघा, हे बघा असं या ठिकाणी आपण पाहू शकता. आणि आपल्याला इथे समोर आले हे गाव आलेले आहे. तर आपण या गावात एंट्री करणार आहे आणि आपल्याला परत थोडा तट लागणार आहे. नर्मदे हर.
यार. या ठिकाणी बघा आपल्याला आहे ना हा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. या ठिकाणी हे आम्ही आहे ना या गावामध्ये, हे जे गाव वरैया गावाच्या एंट्रीला आहे, आम्ही वरैया गावाच्या एंट्रीला आहे या ठिकाणी. नर्मदे नर्मदे यार. इकडे बघ, हे परिक्रमा वाशिनला इथे सीताराम बाबा आश्रम आहे, बरहा कला बरेली गाव याच्यामध्ये. आणि हा जो रोड सोडून त्याचा आश्रम सोडून आपल्याला उजव्या हाताला आपल्याला आहे ना एक शॉर्टकट एक केतोधान जो आश्रम आहे, हा नर्मदा मैया किनारे आश्रम आहे. आणि जर ह्या जर राऊंड मारत गेलो केतोला 7.5 किलोमीटर हा टू व्हीलरवाल्यांसाठी आश्रम आहे आणि पायी परिक्रमावाल्यांसाठी हा इकडनं आपण शॉर्टकटने जाऊ शकतो. नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी बघा आम्ही आहे ना बरहा गावामध्ये, बरहा गावातून आम्ही आहे ना केतुधाम आश्रमाकडे असा मार्ग आहे आम्हाला जाण्यासाठी. या ठिकाणी आम्हाला केतुधाम जो आश्रम आहे या ठिकाणी जो आम्हाला जो हा मार्ग आहे एकदा बरहा गावातून आणि एक छोट्या छोट्या गल्ल्यांमधून आम्हाला ह्या मार्गे आमची बरहा केतुधाम आश्रमाकडे आम्ही चाललेलो आहे. नर्मदे हर. बघा आपल्याला आहे ना असा मार्ग आहे जाण्याचा. हा आपला बराहा गावातून आपण या ठिकाणी पुढे चाललेलो आहे. हा जो मार्ग आहे आपला नर्मदा परिक्रमा मार्ग केतुधामकडे जाण्यासाठी या ठिकाणी आपण चाललो तो केतुधामकडे. हे पहा, आणि आपल्याला इथे या ठिकाणी जो जायचं ते लगेच आपल्याला मैया दिसणार आहे. हे बघा या ठिकाणी आपण पाहू शकता. हे बघा या ठिकाणी असा मार्ग आहे आपल्याला जाण्याचा केतुधामकडे. हे आपली जाण्याचा रोड आहे या ठिकाणी. हे बघा नर्मदे हर, नर्मदे हर माई. या ठिकाणी आपण बघा हा जो मार्ग आहे हा केतुधाम आश्रम आहे आपल्याला जाण्यासाठी. हा केतुधाम आश्रमाकडे आपण चाललेलो आहे आणि मैयाचे दर्शन घेऊन आपण पुढे जाणार आहेत. मैया बघा कशी चाललेली, किती आनंदामध्ये. आणि आम्हाला पण लगेच बघितलं बघितलं एवढा सुंदर असा आनंद होतो का बघा, आम्हाला किती आनंद होतो या ठिकाणी. आणि बघा <laughs> ती बघा आमची परिक्रमा अशी आंघोळ करायला गेला, तुम्हाला दिसत असेल तर बघू शकता. बघा तिने सुद्धा डुबकी मारली. आणि या ठिकाणी नर्मदे यार. या ठिकाणी बघा सीताराम बाबा आश्रम आहे. या ठिकाणी आम्ही ना भोजन प्रसादी घेतली वराह. आणि ह्या आश्रमावरती ना हा जो आश्रम आहे ना या ठिकाणी हा जो आश्रम पूर्ण मैयाच्या ना किनारीच आश्रम आहे, किनाऱ्यावरती आश्रम आहे या ठिकाणी. आणि आम्ही पुढे या ठिकाणावरून पुढे ना आम्ही आहे ना एक 3 किलोमीटरवरती आश्रम आहे. त्या ठिकाणी आम्ही आजची आहे ना रात्रीची आहे ना विश्राम व्यवस्था आहे. आणि हे पहा या ठिकाणी आम्ही जो आश्रम आहे ना वराह या ठिकाणचा हा बरोबर नर्मदा मैया किनारे आश्रम आहे. नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर. या ठिकाणी बघा आम्ही सीताराम बाबा आश्रम आहे ना वराह या ठिकाणावरून भोजन प्रसादी घेऊन आम्ही बरोबर मैया तटाने किनारा मार्गे आम्हाला 3 किलोमीटर आश्रम आहे. आणि ज्यावेळेस मैया तटावरती परिक्रमावासी चालतो ना, कोणताही परिक्रमावासी असो, त्याला खरोखर त्या आनंद वाटतो. कारण आज आहे ना मैया तटावरती चालायला भेटले, चालायला भेटल्याच्या नंतर त्यांना आज परिक्रमावासियांना आहे ना आनंद झाला आहे तटावरती चालायला भेटले म्हणून. आणि असा आहे ना परिक्रमावासींसाठी एक रोड बनवला आहे मस्त चालण्यासाठी. या ठिकाणी नर्मदा मैया संपूर्ण आपण पाहू शकता.
आज जेवायला लय होतं बाबा,
या तटामार्गे आम्ही चाललोय.
पण मग पुरीच होती सगळी खाल्ली नाही.
या ठिकाणी. आणि हे पहा
हा इथं जमलं.
भात खीर जमलं
या ठिकाणावरून आम्ही चाललोय सरळ सरळ असं.
हो, छान.
हे पहा आणि
पाणी घ्या वाटायला.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपल्याला सुंदर असा नर्मदा परिक्रमाच्या आहे ना ज्या तटामार्गे आपण चाललेलो आहे ना, एक सुंदर असा आपल्याला त्याला व्ह्यू देतोय, तुम्हाला दाखवतो या ठिकाणी जो आहे ना हे बघा या ठिकाणी. आणि हे जे आहे ना या नर्मदा तटावरती जाण्यासाठी रोड आहे, पण काही भागावरती जी नर्मदा मैया आहे ना एकदम चिटकून चाललेली आहे. काही ठिकाणी चिटकून जाते. ज्यावेळेस टन मारते ना, जे नागमोडे होते ना, त्यावेळेस आहे ना पूर्ण संपूर्ण आहे ना एका आहे ना भागाला चिटकून जाते, त्या ठिकाणी रोड नसतो. नाहीतर आहे ना हा रोड नर्मदा मैयाच्या आहे ना तटामार्गे रोड आहे. पण ह्या साईडला आहे ना जे आपल्या वयानुसार जे वय असतं ना, वयानुसार जर आपली परिक्रमा जे 60च्या 65च्या पुढं त्याच त्या लोकांना चालण्यासाठी ना थोडी तकलीफ होते, म्हणून एक सडक मार्ग पण आहे आपल्याला जाण्यासाठी. आणि या ठिकाणी असा एक तटमार्ग पण आहे आपल्या परिक्रमावासियांना जाण्यासाठी. आणि काही परिक्रमावासी असे एक चालतात आणि या ठिकाणी आपण पाठीमागून काही परिक्रमावासी येतात. आणि हे नर्मदा मैया हा आपण चाललो आहे ते उत्तर तटावरती आहे. आणि समोर जो आपल्याला जो दिसतोय तो दक्षिण तट आहे. त्या साईडला आम्ही अमरकंटक करून संपूर्ण अमरकंटकला गेले आणि त्या साईडने त्या मार्गे असणार या ठिकाणी नर्मदे.